jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. धरणांमध्ये साचलेल्या गाळामुळे जलसाठ्याची क्षमता कमी होत असून या समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना म्हणून राज्याने सर्वसमावेशक धोरण तयार करावे, अशा स्पष्ट सूचना जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्यात. विविध राज्यांनी या संदर्भात राबवलेल्या धोरणांचा सखोल व तुलनात्मक अभ्यास करून एक आठवड्यात अहवाल सादर करण्याचेही आदेश त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्यात. दरम्यान राज्य शासनाने प्रायोगिक तत्वावर सहा प्रकल्पांमध्ये गाळ काढण्याची मोहीम राबविण्याचा निर्णय घेतला असून यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील मुळा तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जायकवाडी धरणाचा समावेश आहे. श्रीगोंदा तालुक्यातील फळबागांना तातडीने पाणी मिळावे आणि कुकडी प्रकल्पाचे आवर्तन सुरू व्हावे या मागणीसाठी पाट पाणी कृती समितीचे अध्यक्ष राजेंद्र म्हस्के यांनी मंगळवारी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं होतं. कर्जत आधी श्रीगोंद्याला पाणी मिळावे अशी त्यांची प्रमुख मागणी होती. जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता प्रवीण घोरपडे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन सोळा मे पासून कुकडीचे आवर्तन सोडण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर म्हस्के यांनी उपोषण तात्पुरते स्थगित केले. श्रीरामपूर शहरातील जुन्या आणि जीर्ण झालेल्या इमारतीमुळे पावसाळ्यात नागरिकांच्या जीविताला आणि मालमत्तेला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे श्रीरामपूर नगर परिषदेने धोकादायक इमारतीची पाहणी करून आतापर्यंत तीस इमारती मालकांना नोटिसा बजावल्यात. या नोटिसाद्वारे मालकांना आणि रहिवाशांना धोकादायक भाग दुरुस्त करणे, काढून टाकणे किंवा इमारत खाली करण्याचे आदेश देण्यात आले. स्वस्तात सोने देण्याच्या आमिषाने आठ ते दहा जणांच्या टोळक्याने तरुणास मारहाण करून अकरा लाख रुपयांना लुटलंय. ही घटना जामखेड तालुक्यातील कुसडगाव रस्त्यावर भर दिवसा घडली. या प्रकरणी आठ ते दहा जणांना जामखेड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. भर दिवसा ही घटना घडल्याने जामखेड तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. अवकाळी पावसामुळे शहरातील नगर परिषद हद्दीतील रस्त्याची अक्षरशः दयनीय अवस्था झाली आहे. सध्या शहरात भूमिगत गटारी व जलवाहिन्यांच्या कामासाठी मोठ्या प्रमाणावर रस्त्याचे खोदकाम सुरू आहे. या कामात काढलेली माती रस्त्यावर पसरल्याने ठिकठिकाणी चिखल साचला असून नागरिकांना चिखलातून वाट काढावी लागत आहे. विशेषतः शहरातील उपनगरांमध्ये ही परिस्थिती अधिकच गंभीर झाली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पाथर्डी तालुक्यात मंगळवारी मध्यरात्रीपासून बुधवारी पहाटेपर्यंत चोरट्यांनी धुमाकूळ घालत तीन ठिकाणी मोठ्या चोरीच्या घटना घडल्या. धामणगाव येथील प्रसिद्ध जगदंबा देवी मंदिर, चुले चांदगावातील एका शेतकऱ्याचे घर आणि पाथर्डी शहरातील मेडिकल दुकान अशा तीन ठिकाणी चोरीच्या घटना घडल्या. धामणगाव देवी मंदिरातून चोरट्यांनी लोखंडी दानपेटी फोडून पंधरा तोळे सोने, एक किलो चांदी व एक लाख रुपये रोख रक्कम असा ऐवज चोरून नेला. हळदीचा कार्यक्रम सुरू असताना घरासमोर चकरा मारणाऱ्यांना विचारताच तलवारीने वार करण्यात आले. ही घटना चेडगाव येथे मंगळवारी घडली. चेडगाव येथे कैलास रामदास कुन्हे यांच्या नात्यातील एका मुलीचा हळदीचा कार्यक्रम सुरू होता. त्यावेळी सागर ठुबे व इतर पाच जण विनाकारण घरासमोर ये जा करत होते. कैलास कुन्हे यांनी तुम्ही सारखे ये जा का करता असे विचारले. त्याचा राग आल्याने आरोपीने कैलास कुन्हे यांच्यावर तलवारीने वार केले. याबाबत कैलास कुन्हे यांच्या फिर्यादीवरून आरोपी सागर ठुबे तसेच अनोळखी पाच जण अशा सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. छत्रपती संभाजीराजे पतसंस्थेच्या सुपा शाखेच्या तत्कालीन शाखा व्यवस्थापकाने दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात वीस लाख एकवीस हजार दोनशे अठरा रुपयांचा अपहार व फसवणूक केल्याप्रकरणी सुपा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबतची फिर्याद लेखा परीक्षक प्रमाणित दादासाहेब निवृत्ती गायकवाड यांनी दिली. या पतसंस्थेचे तत्कालीन सुपा शाखा व्यवस्थापक सुरेश बबन ठुबे यांच्या फसवणूक विरोधात व अपहार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. जामखेडमध्ये नुकतंच एक ऐतिहासिक आणि आध्यात्मिक शिबिर पार पडलं, जेथे जैन संत परमपूज्य प्रवीण ऋषीजी महाराज साहब यांनी समाज प्रबोधन, ध्यान आणि मौल्यांची गूढ अनुभूती दिली. पायपीट करून एकावन्न वर्ष संपूर्ण भारतभर समाज प्रबोधन करणारे आणि लाखो लोकांचे मार्गदर्शक असलेले प्रवीण ऋषीजी महाराज साहब यांनी जात, धर्म, व्यसनाधीनता आणि सत्तेवर मार्मिक भाष्य करताना सांगितलं, आजच्या काळात एकच जात आहे, पैसा आणि सत्ता. यांनी समाजाला संदेश दिला की प्रत्येकाने ध्यानातून आध्यात्मिक समाधान शोधावे, कारण संत ज्ञानेश्वर प्रत्येकात असतो, फक्त त्याला जागवायचं आहे. मोबाईल व व्यसन संस्कृतीने कुटुंब व्यवस्थेचं विघटन केलं आहे हे नमूद करत त्यांनी म्हटलं, जे मुघल ब्रिटिश करू शकले नाही ते आजच्या मीडियाने केलंय. राजकारणावरही त्यांची रोखठोक प्रतिक्रिया.
सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. जामखेडमध्ये हे शिबिर यशस्वी होण्यामागे स्थानिक जैन समाजाचे अध्यक्ष दिलीप गुगळे आणि संघाचे सदस्य यांचा मोलाचा वाटा आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये येथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.